आज आपण बनवूयात पनीर मसाला. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी 4 कांदे घेतलेले आहेत, टमॅटो 15 ते 20 लसूण, 2 मिरची, 1 इंच आलं आणि 200 ग्राम पनीर घेतलेलं आहे. तर आपण मसाल्यासाठी सर्व भाज्या कापून घेऊ. आणि कढईमध्ये 1 चमचा तेल घेऊन सर्व साहित्य चांगले परतून घ्यायचं. हे सर्व साहित्य परतून होत आहे तोपर्यंत एका बाजूला पनीरचे लहान मोठे तुकडे करायचे. मसाला थंड झाल्यावर त्याचे बारीक असं वाटण करून घेऊ. आता कढईमध्ये तेल घेऊन पनीरमध्ये हळद आणि लाल तिखट टाकून चांगलं पनीर हे आपण फ्राय करून घ्यायचं. आता कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचं, त्यात थोडंसं जिरं आणि आपण जो काही मसाला वाटून घेतलेला आहे तो चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा.
मसाला परतून झाल्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 1.5 चमचा धना जिरा पावडर घेतलेला आहे आणि 2 चमचे पनीर मसाला. हे सर्व साहित्य चांगलं तेल सुटेपर्यंत पुन्हा आपण परतून घेणार आहोत. इथे मी 2 चमचे दही घेतलेलं आहे, कारण दह्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. आता आपण जे काही वाटण घेतलेलं आहे त्यात थोडंसं पाणी टाकून पुन्हा आपण ह्या मसाल्यामध्ये टाकायचं. आता इथे थोडंसं आपण जे वाटण घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये केलेलं होतं त्यात आपण थोडंसं पाणी घेऊन आपण इथे भाजी टाकूयात. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता सर्व आपण जे काही पनीरचे तुकडे फ्राय करून घेतलेले होते ते आपण ह्या भाजीमध्ये टाकून घेणार आहोत. आणि आपल्याला ज्या पद्धतीने जसे आपल्याला ग्रेव्हीचं हवी असेल, कोणाला पातळ कोणाला घट्ट ग्रेव्ही पाहिजे असेल त्याप्रमाणे आपण इथे पाणी टाकूयात. आता आपली ही पनीरची खूप अशी सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे आणि माहीला ही भाजी खूप आवडते. माही ही भाजी खाताना खूप एन्जॉय करते.